नमस्कार, नवीन दिवसाची नवीन अशी छानशी सुरुवात मैत्रिणींनो. खूप सारं स्वागत आहे माझ्या सगळ्या गोड गोड मैत्रिणींचं Manisha Walunj या चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, आता दुपारची वेळ झालेली आहे जवळजवळ आणि माझं सगळं काही घरातील काम आवरलेलं आहे, सगळे कपडे वगैरे धुवून झालेले आहे, सगळे सुकाय टाकलेत आणि म्हटलं चला आज आपल्या वावरामध्ये फेरफटका मारावा, कारण आज सकाळी अगदी पहाटे पहाटे इतका सारा मैत्रिणींनो 4:30 वाजता पाऊस झाला की विचारायलाच सोय नाही आणि 6 वाजेतवर चालू होता, पण पाणी पाणी केलं, परंतु आता बघा जरा उघडलेलं दिसतंय आणि म्हणून शेतीची जरा काही ना काही आपली कामं चालू आहे. तर आज चाललेली आहे डाळिंबाच्या वावरामध्ये छाटणी डाळिंबांच्या झाडांची. तर चला आता आपण ती छाटणी बघायला जाऊ. तर हे बघा आता आपल्या जवळच खालचं वावर आहे इथं आपल्या डाळिंबाचं. तर हे बघा इथून दिसते, मी दाखवते मैत्रिणींनो. तर चला भरपूर माणसं घेतलेली आज, पोरं आले ते बरेचसे. हे बघा हे खाली आपलं वावर इथं जायचं आहे, तर बरेचसे पोरं आलेत आणि चालली डाळिंबाची छाटणी. तर चला आता आपण खाली जाऊन बघू. तर हे बघा इकडं काही असे फांद्या छाटून टाकल्या ते दिसते आपल्याला. आणि आतमध्ये मैत्रिणी काकडीची हे झाडं लावलेली आहेत, एक एक बेडवरती काकडी लावलेली आहे आणि साईडने आपली डाळिंब आहे. तर हे बघा असं छाटणी करून ठेवलेली आहे. तर इकडं ह्या फांद्या सुकून गेल्या, सकाळपासून छाटणी चालली आहे. आणि काही काही फळं ठेवले ते, कारण बारके बारके आता बरेचसे फळं आले, तर जास्त नाही काही काढून टाकतात फांद्यांनी. आणि जे जे आहेत ना जरा सेट होण्याजोगी फळं तर तेच ठेवलेले आहे ते. हे बघा असं आहे इकडं. तर एक काकडी लावलेली आहे, आंतरपीक घेतले. तर चला ते पोरं बरेच लांबपर्यंत गेलेली आहेत. तर असा आहे आपला डाळिंबाचा बाग मैत्रिणींनो. पाऊस खूप सारा होतोय म्हणून बघा साईडने सगळं काही गवत झालेलं आहे, सगळं आता खुरपावं लागणार आहे. मांडवही केलाय पण अजून बांधायची बाकी आहेत, झाडं बारके बारके आहेत. तर त्यांना असं चौकोनी चोपळा करून त्याच्यावर टांगावं लागणार आहे हे झाडं आता. हे बघा मस्तपैकी इकडं ह्या भाऊची त्यांची चाललेली आहे छाटणी. इकडे जरा पुढच्या तोंडाला थोडे मोठे मोठे झाड आहे, पाठीमागे जरा बारके बारके झाड आहे. तर काही मंडळी पुढे गेल्यात, काही माग, काही मधी. भाऊ कसं काय चालली छाटणी?
हो चांगली चालली.
हा ना, कुठून आले?
हा. अकलापूरवरून.
मग जवळचे आहे काय आपल्याच?
हा.
काय म्हणते झाड फळं बरी आहे का धरलेली?
झाड काय नाही, फक्त झाड आहे का एवढ्या लवकर धरा नव्हते लागत, त्यांचा बाळसा मोडतोय.
बारकी. हा तेच ना, झाड जरा बारकाली नाही का आणि लवकरच धरले आता, पण जाऊ द्या येईन तशी येतील मग काय करू लवकरच मांडव.
हा हा हा, चालन चालन.
चोपळा केल्यावर कसं हे फळ आहे ना वरच्या वर असे बघा बरेचसे फळं आले आता होतीन हे मोठी.
हा, चोपडा जर केला ना. हा हा.
किती दिवसात येतीन तोडायला?
हे आता जवळजवळ सव्वा महिना लागेल.
हा ना,
हा
शेतकऱ्यांचं किती पाऊस पाणी किती नुकसानी चाललंय सांगा आता तुम्ही.
हा, पाऊस आहे, हा. ते पुढच्यांचं घ्या मग झालं.
हा पुढचे बरेच पुढे गेले फार लांबपर्यंत.
हो, जा ना तुम्ही, जा मॅडम जा.
नाही जाऊ दे जाऊ दे आता काय चाललीच असं म्हटलं चला आता चालली छाटणी म्हटलं आपली, तर दाखवावी जरा.
हा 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 हा.
तर हे बघा, मी बरेच पुढच्या तोंडाला आले. इकडे 4-5-6 जण आपले माणसं काम करतात ते आणि चालले असं बघा. तर आले होते, म्हटलं कशी छाटणी वगैरे चालली बघावा. आता त्यांना माहिती आहे बरोबर कसं छाटायचं. मेन फांदी ठेवतात आणि ज्या काही साईडच्या फांद्या आहे ना त्याच मस्त कात्रीने छाटून घेतात. तर ह्या भाऊला त्यांना आहे ना उक्तल दिलेलं आहे सगळं आपलं छाटणी. तर भाऊ रोजा रोजी काम करते ना तुम्ही?
हा, रोजाने करतो ना.
काय रोज आहे आता तुम्हाला?
गंज 700-800 रुपये साधे, जसे झाड तसे.
हा ना, मग चांगलं आहे रोजन.
हा.
मग काय 700-800 म्हटल्या परवडत आहे ना.
अहो, काट पण लेट होत ते.
हा
काट पण लेट होत ते.
हा, डाळिंबाच्या झाडाला काटा असते तसं. मग काय, मग हेच काम आहे का तुमचं कायम छाटणी का दुसरं करताय काही?
हा, संध्याकाळचं फार. नाही, चटणीच आहे.
हा ना, बरे.
फळ चटणी झाली, खरड चटणी.
शेतकऱ्याचं किती अवघड आहे बाबा हे गवतन फिवतन मरणाचे माजले आहे सांग बरं. आणि पाऊस त्याच्यात थांबा ना, पावसाने किती
हा,
हो, त्यांच्या बोला ना असं समोर करा त्यांच्याकडं.
नुकसानी. हा आहे ना, ह्या का बोलत आहेत ते.
बोला त्यात का
मग काय ते का मुके आहे का तुम्हाला वाटलं काय रे भाऊ?
हा, पावसाळ्यात गवत जास्त होत्यात.
जास्त मीच बोलत आहे म्हणा, पण मला वाटत मुख्यच का काय.
हा ना, मग त्याच्याने कीड रोग आळे पडते, आता खुरपून काढावं लागणार आहे सगळं.
हा, खुरपणी केली म्हणजे मग तेवढं जरा बरं पडत.
अशीच आपल्या डाळिंबाच्या वावरात मैत्रीण पुढं आले आणि बघा इथं आपला बोर आहे इथं पुढं आणि इकडं आणि ते आता जळालेली मोटर म्हणून हे बघा पाईप काढून ठेवले. ते शेतकऱ्याचं खूप सारं अवघड आहे मैत्रिणींनो. आणि पाईपही सगळे गंज पकडलेले आहे, कारण ते पाण्यातच राहतात म्हटल्यावर पाईप देखील बदलायला सांगितले. आता पुन्हा नवीन पाईप घ्यावा लागणार आहे, म्हणजे खर्चच खर्च आहे. शेतीमालामध्ये इन्कम कमी आणि खर्च खूप जास्त असतोय मैत्रिणी, पण इलाज नाही आहे, काहीतरी करावं लागतं, केल्याशिवाय तर काही गत्यंतर नाही आहे. तर चला आता 4-2 दिवसामध्ये पाईप पण आणणार आहे. तर आता हे लोखंडी पाईप होते मैत्रिणींनो, पण आता मला वाटते वेगळेच फायबरचे वगैरे पाईप घ्यायचं ठरलेलं आहे, कारण लोखंडी पाईप भरपूर सारे महाग आहे आणि फायबरचा जरा थोडा स्वस्त कमी पडतो, म्हणून आता ह्या वेळेसला तेच पाईप टाकणार आहे. तर चला मैत्रिणींनो, करते इथेच व्हिडिओला एंड. तर बाय बाय, भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत. बघा पुन्हा एकदा परत आभाळ भरून आलेलं आहे, दिवस मावळणार नाही तर लगेच पाऊस येणार आहे आता.